वायनाडमध्ये राहुल गांधींपेक्षा जंगली हत्तींनी जास्त वेळा भेटी दिल्यात अशी खंत Waynad मतदारसंघातील मतदारांनी व्यक्त केली आहे. राहुल गांधींचा मतदारसंघ असलेल्या वायनाडमधून अशा प्रतिक्रिया का उमटल्यात बरं? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीसाठी आज दुसऱ्या टप्प्यातील अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान पार पडलं. यात केरळ राज्यातील सर्व वीस जागांसाठी मतदान घेण्यात आलं. केरळमधील Waynad मतदारसंघातून राहुल गांधी दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. मात्र या मतदारसंघातील मतदार राहुल गांधींवर नाराज असल्याचं दिसून आलंय. राहुल गांधींपेक्षा हत्तींनीच जास्त वेळा भेटी दिल्या अशी खंत वायनाडमधील मतदारांनी बोलून दाखवली आहे. Rahul Gandhi देशभरातील प्रचारसभांमध्ये व्यग्र असल्यानं त्यांना आपल्याच मतदारसंघात फिरकायला वेळ नाही असंही या मतदारांनी म्हटलंय. जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात वायनाडमधील अनेकांचा मृत्यू झाला असल्यानं यंदाच्या निवडणुकीत हा कळीचा मुद्दा ठरलाय. संपूर्ण केरळचा विचार करता हत्ती, वाघ, गवा आणि रानडुकरांच्या हल्ल्याच्या घटना वाढत चालल्या आहेत. केरळ सरकारच्या आकडेवारीनुसार राज्यात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत कोणत्या जंगली प्राण्याकडून किती हल्ले झाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जंगली प्राण्यांकडून झालेले एकूण हल्ले आठ हजार आठशे त्र्याहत्तर, जंगली हत्तींकडून झालेले हल्ले चार हजार एकशे त्र्याण्णव, रानडुकरांकडून झालेले हल्ले एक हजार पाचशे चोवीस, वाघांकडून झालेले हल्ले एकशे त्र्याण्णव, बिबट्यांकडून झालेले हल्ले दोनशे चव्वेचाळीस आणि गव्यांकडून झालेले हल्ले बत्तीस. जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात झालेल्या अठ्ठ्याण्णव मृत्यूंपैकी तब्बल सत्तावीस मृत्यू जंगली हत्तींच्या हल्ल्यांमुळे झाले आहेत. गेल्या दहा वर्षांमध्ये Waynad जिल्ह्यात हत्तींच्या हल्ल्यात एक्केचाळीस तर वाघांच्या हल्ल्यात सात जणांचा मृत्यू झालाय. Waynad हा डोंगराळ जिल्हा आहे. वन्यजीवांची विविधताही इथं मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र इथं हत्ती आणि इतर जंगली प्राण्यांनी मांडलेला उच्छाद ही एक मोठी समस्या होऊन बसली आहे आणि याच मुद्द्यावरून या मतदारसंघातील राजकारण तापलं आहे. Waynad व्यतिरिक्त कन्नूर, पलक्कड आणि इडुक्की या जिल्ह्यात देखील ही समस्या मोठी आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींनी वायनाडमधून माकपच्या पी पी सुनीर यांचा पराभव केला होता. यंदा त्यांच्याविरुद्ध माकपच्या ॲन्नी राजा निवडणूक लढवत आहेत. शिवाय केरळमधील भाजपाचे विभाग प्रमुख के सुरेंद्रन हे देखील राहुल गांधींविरुद्ध निवडणूक रिंगणात उतरले आहेत. गेल्या पाच वर्षांपासून राहुल गांधी मतदारसंघात फिरकत नसल्याचा आरोप या दोन्ही विरोधकांनी केला आहे. जंगली प्राण्यांकडून होणाऱ्या हल्ल्यांची समस्या सोडवण्यासाठी मी माझ्या पातळीवर प्रयत्न करणार असून हा विषय लवकरच मार्गी लागेल अशी ग्वाही गेल्या आठवड्यात वायनाडमध्ये प्रचारासाठी आलेल्या राहुल गांधींनी दिली आहे. मात्र वन्य प्राण्यांचा उच्छाद कमी करण्यासाठी राहुल गांधींनी आतापर्यंत काय प्रयत्न केले असा प्रश्न वायनाडकर विचारू लागलेत. त्यामुळे जंगली प्राण्यांकडून होत असलेल्या त्रासाचा रोष आज मतदार राजा आपल्या मतदानातून व्यक्त करणार की वायनाडकर राहुल गांधींना पुन्हा एकदा संधी देणार याचा फैसला चार जून रोजी होणार हे नक्की.
यावर तुमचं काय मत आहे? लाईक करा आणि नक्की कमेंट्स करा. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.